प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. समाजातील होणाऱ्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी, विकास कामासाठी येणारा निधी कोणाच्या खड्ड्यात आणि कोणा कोणाच्या खिशात झिरपतो त्याचा जाब विचारण्यासाठी आणि या महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये जातीच्या, पातीच्या, धर्माच्या नावावरती माणसा माणसाला भेद निर्माण करणाऱ्या रणनीतीच्या, राजनीतीच्या विरोधात एल्गार करण्यासाठी आहे. तसंच दिलखुलास व्यक्तिमत्व, स्वाभिमानी व्यक्तिमत्व आणि या महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध उद्योजक मिलिंद बेळमकर. मिलिंद बेळमकर यांची खास वैशिष्ट्य म्हणजे समाजातल्या कोणत्याही अडलेल्या नडलेल्या घटकाला, तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या पातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या गावाचा आहे, कोणत्या शिवाचा आहे, याचा जराही विचार न करता त्याला त्याच्या मदतीला उभं राहणं, आडलेल्या नडलेल्याच्या प्रत्येक वेळेला अहोरात्र उभं राहणं हा त्यांचा स्थायी स्वभाव बनलेला आहे. अर्थात ते त्यांच्या रक्तातच आहे. ह्या संदर्भात आज आपण सन्माननीय उद्योजक मिलिंदजी बेळमकर साहेबांचे मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांच्याकडे जाण्याच्या आधी मी आपल्याला विनंती करेल, आपल्याला नम्र आवाहन करेल की मित्रांनो, हा पहिला भाग आहे. या पहिला भाग आपण बघताय, आवडीनं पाहताय, याच्यानंतरचेही भाग आपण आवडीनं पहा आणि या चॅनलवर निश्चितपणे तुम्ही नवीन आहात तर या चॅनलला तुमच्यापर्यंत प्रत्येक अपडेट येण्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त आम्हाला तुमचा मंगल आशीष द्या, तुमचा आशीर्वाद आम्हाला द्या. मी थेट आता बेळमकर साहेबांकडे जाणार आहे.
नमस्कार.
बेळमकर साहेब, मी या भागामध्ये पहिल्यांदा फक्त तुमची ओळख मी तुम्हाला विचारू इच्छितो, जी आमच्या दर्शकांपर्यंत गेली पाहिजे. आपण आपलं एक ओळख समाजाला द्यावी.
नमस्कार, मी मिलिंद चंद्रकांत बेळमकर. माझं मूळ गाव उमरगा तालुक्यातील बेळंब असून माझं लहानपण पूर्ण चेंबूरमध्ये वाशीनाक्याच्या एका स्लम एरिया झोपडपट्टी झालेलं आहे. तिथे माझं शिक्षण झालं आहे. मी बारावी पास झालो. बारावीनंतर काय इंजिनिअरिंगचा कोर्स केला आणि इंजिनिअरिंगचा कोर्स केल्यानंतर मी रिलायन्समध्ये, एस आर स्टीलमध्ये, सौदी अरेबियामध्ये आणि वेगवेगळ्या छोट्या मोठ्या इंडस्ट्रीमध्ये काम करत असताना असं वाटलं की अरे आपण गुलामी आणि ह्या नोकरी करत असताना वाटलं नाही की की आपण आपल्या ज्या प- गरजा आहेत आपण पूर्ण करू शकतो. आणि काही अनुभव नसताना सुद्धा मी दोन हजारमध्ये सौदीला गेलो. सौदी आल्यानंतर माझा जो काही पैसा आणला होता मी पूर्ण पूर्ण नवीन व्यवसाय सुरू केला. आणि व्यवसाय सुरू करत असताना खूप मला त्रास झाला, कारण की व्यवसायाचं मला एबीसीडी माहीत नव्हती. आणि दोन हजार सहा पडझड पडझड करत करत आज दोन हजार सहामध्ये थोडं सेटल झाल्यानंतर मी माझी कंपनी प्रायव्हेट लिमिटेड केली, मिलिकॉन कन्सल्टंट इंजिनियर प्रायव्हेट लिमिटेड ह्या माध्यमातून. आज दोन हजार सहा ते दोन हजार पंचवीसपर्यंत जो काही काळ आहे तो खूप चांगला गेलेला आहे. आणि म्हणून मी सांगू इच्छितो की जे मुलांना मुलांनी आपण व्यवसाय करा आणि माझी ओळख हीच आहे की शून्यातून म्हणजे आपण एक झोपडपट्टीतून सुद्धा जे मनामध्ये असेल की आपण आपली ध्येय जर असेल तर आपण ध्येय पूर्ण करू शकतो. आज त्या ध्येयानेच मी ग्रासलेलो आहे आणि याच ग्रास त्याचमुळे मी तरुणांमध्ये, राजकीयमध्ये, सामाजिकमध्ये किंवा जे समाजामध्ये आता सध्या जे घडामोडी आहेत ते बदल करण्यासाठी मी कटिबद्ध आहे.
साहेबांनी शून्यातून विश्व कसं निर्माण केलं याबद्दल थोडक्यात त्यांनी सांगितलं त्यांचा जीवन प्रवास. साहेबांनी सांगितलं की कुणाचीही गुलामी करण्यापेक्षा मी स्वतःच काहीतरी अस्तित्व निर्माण करण्यासाठी मी प्रेरित झालो होतो, ध्येयानं पछाडलेलो होतो आणि मी ते निर्माण केलं. माझ्या स्वबळावरती आज मी माझं साम्राज्य निर्माण केलं उद्योजकाच्या माध्यमातून. आणि आज मी केवळ एकटा कमवण्याऐवजी मी आज हजारो लोकांना म्हणजे त्यांना त्यांच्या पायावरती उभा करू शकलो असं त्यांना समाधान आहे. मी त्यांना ह्या संदर्भात, ते उद्योजक असल्यामुळे ह्या संदर्भात त्यांना आणखीन एक प्रश्न विचारेन की साहेब, जसं तुम्ही संघर्ष केला, त्याग केला आणि त्यागातून तुम्ही एक एवढं मोठं यश संपादन केलं, साम्राज्य निर्माण केलं मिलिंद मिलिकॉमच्या माध्यमातून, तर आजच्या ह्या युवा पिढीला जो दारोदार भटकतो, शिक्षण असूनही त्याला यश मिळत नाहीये नोकरी धंद्यामध्ये, त्याच्याकडे स्किल आहे परंतु त्याच्या स्किलला योग्य तो वाव मिळेना झालेला आहे, अशा वेळेला त्या त्या होतकरू मुलांसाठी तुमच्याकडे काही योजना आहेत का आणि त्या मुलांनी नेमकं कसं मार्ग मार्गक्रमण केलं पाहिजे याबद्दल आपण त्या ह्या महाराष्ट्रातल्या तरुणांना जर मार्गदर्शन केलं तर खूप.
आपला तरुण <clears throat> जो वर्ग आहे की खूप शिकलेला आहे, खेड्यापाड्यात सुद्धा शिकलेला आहे. आज खेड्यापाड्यामध्ये बघितलं तर मला वाटतं जवळजवळ एक सत्तर ते ऐंशी टक्के मुलं ग्रॅज्युएशन झालेली आहेत, बी कॉम झाले आहेत, बी एस सी झालेले आहेत, कोणी इंजिनिअरिंग झालेलं आहे. पण खेड्यातून त्यांना मुंबईमध्ये येण्यासाठी त्यांना स्थान नसतं आणि स्थान होण्यासाठी आपण जे मुंबईमध्ये आलेलो आहोत, जे काही मुंबईमध्ये स्थायिक आहेत, त्यांनी त्यांची व्यवस्था करणे गरजेचं आहे. आणि दुसरा असा आहे की जे मुंबईमध्ये सुद्धा जो तरुण आहे त्या तरुणांना नऊ ग्रॅज्युएट झाल्यानंतर ते स- सरकारी नोकरी बघतात. आता स- सरकारी नोकरी कुठं आहेच नाहीये आणि मिळाल्या तरी सुद्धा ते एक्झाम द्या, परीक्षा द्या, परीक्षेतून शंभर हजारो मुलातून दहा मुलं नोकरी लागतील आणि परत नऊशे नव्वद मुलं बेकारच आहेत. तर तरुणांना सुद्धा सांगू इच्छितो की आपली कुठे ना कुठे सध्या आता प्रायव्हेटमध्ये सुद्धा खूप चांगला स्कोप आहे, थोडं हार्डवर्क आहे, आठ आठ दहा दहा तास बारा बारा तास काम करावं लागतं. तर आता जर तुम्ही काम केलं, जर तरुण वयामध्ये समजा एखादा मुलगा बावीस वर्षाचा तो ग्रॅज्युएशन झालेला आहे, तो इंजिनिअरिंग झालेला आहे आणि पंचवीस वर्षाला नोकरी लागली, तर तीस वर्षापर्यंत जर त्यांनी खरोखरच हार्डवर्क केलं, बारा तास काम केलं, तर त्याच्या आयुष्यभरासाठी एक त्याचा एक हे होईल की अरे मी बारा तास काम करू शकतो. आणि पाच वर्षानंतर त्याच्याकडे पैसा आला, त्याचं स्किल डेव्हलप झालं, त्याला माहीत पडलं की अरे मी तर ह्या ह्याच्यामध्ये प्रावीण्य आहे, मग मी नोकरी का करावी, तर तो सावकाश सावकाश तो व्यवसायाकडे वळू शकतो. आणि आज जर बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये भरपूर तरुण आज माझ्याकडे जी मुलं आहेत, ग्रॅज्युएशन मुलं आहेत, आय टीची मुलं आहेत, इंजिनियर आहेत, मेकॅनिकल, पंचवीस पंचवीस हजार काम करतात. पंचवीस हजार म्हणजे काय, काहीच नाही खरं म्हटलं तर. पण त्याच मुलाने जर थोडं डेअरिंग केली, थोडं प्लॅनिंग केलं तर नक्कीच ते काही दिवसामध्ये पंचवीस हजारातून एक लाख कमवू शकतात. पण व्यवसाय करणं गरजेचं आहे. आज व्यवसायाचे भरपूर धडे शिकवले जातात, मोठमोठ्या ट्रेनिंग्स आहेत, त्या ट्रेनिंग्स त्यांनी बघितलं पाहिजे. यूट्यूबचा जो यूट्यूब आहे, फेसबुक आहे, ते फक्त स्क्रोलिंग न करता, नाही तर आजकाल मुलांचं काय आलं साहेब, ट्रेनमध्ये बघतो स्क्रोलिंग करा, ट्रेन बसमध्ये बसतो ट्रोलिंग करा. घरी आपण आईवडिलांना बोलत नाहीये, भावाला बोलत नाही, कोणाचं मार्गदर्शन नाहीये, कोण गुरु नाहीये. सगळ्यात महत्वाचं म्हणजे गुरु पाहिजे. इव्हन आई वडील तर आई वडिलांचं तर ऐकलं पाहिजे. आपण आई वडिलांचं ऐकत नाहीये, शिक्षक ऐकत नाहीये, मित्राचा मित्राच्या मागे पळतो. मित्र आपण म्हणतो ना की चार मित्रापैकी एक मित्र चांगला असतो, तो आपला तो मोठा होतो, बाकी चौघे जण असे असतात. तर तरुणांनी स्किल डेव्हलप केलं पाहिजे. आर्थिक परिस्थिती होण्यासाठी थोडं चांगली नोकरी केली पाहिजे आणि नोकरीनंतर त्यांनी व्यवसायच केला पाहिजे. व्यवसायाशिवाय पर्याय नाही साहेब.
यशस्वी उद्योजक कसं व्हावं यासाठी अनेकांनी अनेक पुस्तकं वाचली असतील, पाहिली असतील, परंतु त्याही पेक्षा अतिशय अनमोल असं मार्गदर्शन बेळमकर साहेबांनी केलेलं आहे. अर्थात ते त्यांच्या अनुभवाचे बोल आहे, ते जिवंत विद्यापीठ आहे उद्योजकांमधलं. मी क्रांती मित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.